आज आम्ही मस्तपैकी केरळ फिरण्यासाठी निघालेलो आहोत. आठ पन्नासची आमची ट्रेन आहे, तर सहा वाजता कॅब बुक करून आम्ही रेल्वे स्टेशनच्या दिशेने निघालो. मुंबईचा ट्रॅफिक इतका भयानक होता की ट्रेन मिळेल की नाही ह्याची शाश्वती खूप कमी होती. कसे तरी आम्ही कुर्ला टर्मिनलला पोचलो आणि ट्रेन लागलेलीच होती. ट्रेनला पाहून आम्ही आमचा डबा शोधला आणि पटकन डब्यामध्ये शिरलो आणि सामान वगैरे लावून जीव भांड्यात पडल्यासारखा झाला आम्हाला.
शेवटी आम्ही पोचलो. न पोचणारा आम्हाला असं वाटलेलं टायमात येऊ की नाही म्हणून. पाच मिनिटं आधी आम्ही येऊन पोचलो. आता या
पोचलो.
काय गप्पा बिप्पा मारत मारत आमचा प्रवास सुरू झाला. सा रात्रीची मस्त झोप काढून सकाळी फ्रेश वगैरे होऊन मस्त नेचरचे सीन बघून आणि ट्रेनमध्ये मस्तपैकी टाइमपास करत करत मोबाईलवर पिक्चर वगैरे डाउनलोड केलेलेच होते. गेम खेळत आम्ही आमचा प्रवास सुरू केला. संध्याकाळी सहा वीसच्या दरम्यान एरनाकुलम जंक्शनला ट्रेन लागली आणि ट्रेनमधून बावीस तासाची जर्नी संपून आम्ही खाली उतरलो.
चला, आम्ही ॲटलिस्ट के एकदाचे केरलाला पोचलेलो आहोत आणि सहावीस झालेले आहेत. जवळजवळ बावीस तासाची जर्नी झाली आहे आमची.
ही आहे एरनाकुलम दुरंतो एक्सप्रेस. अतिशय मस्त ट्रेन आहे. आमच्या तिकिटीमध्येच खाणं पिणं सर्व अलाउड होतं, त्यामुळे आम्ही ट्रेनमध्ये बसल्यापासून ते सर्व प्र पॅसेंजरला ही लोकं मस्तपैकी पाण्याच्या बॉटल्स वगैरे प्रोव्हाइड करत होते. लंच, डिनर, ब्रेकफास्ट, संध्याकाळचा नाश्ता सर्व काही ह्या ट्रेनमध्ये प्रोव्हाइड करण्यात येतं. असा प्रवास करून आम्ही एरनाकुलम जंक्शनच्या बाहेर, स्टेशनच्या बाहेर आलो. बघतो तर काय, आम्हाला एकही रिक्षा अवेलेबल नाही, कारण की आमचं हॉटेल जवळच असल्याकारणाने कारणामुळे रिक्षा कोणी यायला तयारच नव्हती. मग काय, गुगल मॅप लावला आणि आमचं वन टू वन टू करत आम्ही हॉटेलच्या दिशेने निघालो. हॉटेलमध्ये पोचल्यानंतर बावा बावीस तासाची जर्नी करून हॉटेलमध्ये पोचलो.
रिक्षा एक यायला तयार नाही इकडे.
त्यांना नाही समजत हिंदी हिंदी किंवा इंग्लिश.
हिंदी किंवा इंग्लिश.
रूमवर आल्यानंतर छोटासाच रूम होता, ए सी, फॅन सर्व काही अवेलेबल होतं. मस्तपैकी आराम करून दुसऱ्या दिवशी नाश्त्यासाठी आम्ही खाली उतरलो. तर म्हटलं एर्नाकुलममध्ये नाश्ता कशा पद्धतीचा आहे, काय आहे मिळतं ते बघण्यासाठी आम्ही फेरफटका मारण्यासाठी निघालो. तर रस्त्याने जाता जाताच मस्तपैकी आम्हाला मंदिर लागलं. तर म्हटलं चला मंदिरामध्ये जाऊन देवाचं दर्शन घेऊया. सकाळ सकाळ आपल्याला देवाचं दर्शन घडतं आहे. मन अगदी हॉटेलच्या बाजूलाच हे मंदिर असल्याकारणाने सहज आम्हाला देवाचं दर्शन उपलब्ध झालं. त्यामुळे मस्तपैकी मंदिर फिरली. छान मंदिर आहे, अक्षरशः दगडाचं बांधकाम केलेलं आहे आणि सगळीकडे मस्त पूजा वगैरे मांडलेली आहे. आपल्याला इतकं काही समजत नाही, त्यांची लँग्वेज वगैरे मला तरी काही समजत नव्हती आणि माझी लँग्वेज त्यांना समजत नव्हती. त्यामुळे देवाचं वगैरे दर्शन घेऊन आम्ही नाश्ता करण्यासाठी बाहेर पडलो. आता मंदिरामध्ये मंदिर म मंदिरामध्ये मला जास्त फोटो वगैरे काढता आले नाही. जितके शक्य झाले तितके मी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. मंदिर खूपच सुंदर आहे आणि मंदिरात देवाचं दर्शन घेऊन आम्ही एका साऊथ इंडियन रेस्टॉरंटमध्ये नाश्ता करण्यासाठी गेलो. तर तिथे मी पुट्टू हा प्रकार मागवला आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी बटाट्याचा रस्सा भाजी, ह्यांनी इडली सांबार चटणी वगैरे मागवली. पुट्टू हा एक इडलीचाच प्रकार आहे, तो मस्त लागला. आणि इथे तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये जिरा पाणी किंवा गरम पाणी देण्यात येतं. मस्तपैकी फिल्टर कॉफीचा आस्वाद घेतला आणि ह्या आंटीला पुट्टूबद्दल विचारण्या विचारलं.
किससे बनता है? राइस, राइस, ये राइस पाउडर है और खोबरा है, राइस पाउडर, ओके, राइस का रवा है.
आता हा पुट्टू तयार होण्यासाठी दहा मिनटं लागणार होती, एवढा वेळ नव्हता माझ्याकडे, म्हणून मी निघाली पुढे. आता व निघता निघता मध्येच मला केळाचे भजी दिसले. खूप सुंदर असे केळाचे भजी आम्ही खाऊन मस्तपैकी मद्रासी पापड खरेदी केले आणि तिथेच मी तेलाच्या काही बाटल्याही खरेदी केल्या. आणि खरोखर इथे खोबरेल तेल तुम्हाला स्वस्त तर मिळेलच आणि केळाचे चिप्स वगैरे तुम्हाला अक्षरशः नारळातल्या तेलातले चिप्स वगैरे मिळतील. त्याच्याच बाजूला खोबऱ्याचं तेल कसं काय तयार होतं त्याची फॅक्टरीसुद्धा होती. आम्ही हॉटेलमध्ये आलो, आमच्या बॅगा वगैरे घेतल्या आणि एर्नाकुलमवरनं मुन्नारसाठी आम्ही निघालो. आमची कॅब आलेलीच होती, तर मीटर वगैरे आम्ही चेक करून आम्ही मुन्नारच्या दिशेने निघालेलो आहोत. आता मुन्नारमध्ये जाता जाताच आम्ही मस्तपैकी रबरची झाडं आम्हाला दिसलीत. तर आमच्या ड्रायव्हर साहेब जे होते त्यांनी आम्हाला मस्त रबराबद्दल माहिती दिली. त्यांना जितकी माहिती होती ते आम्हाला सर्व माहिती पुरवत होते. त्यांनी आम्हाला सांगितलं की इथे जास्त करून रबराची झाडं आहेत, ज्याच्या चिकापासून रबर तयार करण्यात येतो. तर अशा पद्धतीची ही मोठमोठी रबराची झाडं आम्ही बघितली. त्याच पद नुसार आम्ही पुढे जाऊन नारळ नारळसुद्धा तुम्हाला इथे खूप साऱ्या प्रमाणात स्वस्त मिळतील. आता नारळाचं तेल कशा पद्धतीने काढलं जातं ते आपण बघूया, चला.
खोबऱ्याचे तुकडे आहेत. सूखा खोबरा है ना पूरा, उसमें डालते हैं आप लोग. अच्छा, और फिर उसका तेल निकलता है.
अच्छा अच्छा तेल है.
Three twenty. एक किलो कैसा है?
One sixty.
One sixty.
तेच घे.
ये क्या है?
वो फिश करी, फिश करी.
ये लींबू है.
हाँ जी.
അതെല്ലാത്തിനും फ्राई फ्राई करके मच्छी में डालने के पहले दो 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 पीस डाल डाल के पानी में डाल के ले, उसके बाद आपको अ, पानी गर्म होने के बाद ये सामान डाल
हाँ. अच्छा, ये डालने का.
डाल वो अच्छे है.
या.
एर्नाकुलमवरनं मुन्नारला जाताना बरेचसे साईट सीन तुम्हाला बघण्यात दाखवण्यात येणार आहे. तर आता आम्ही एर्नाकुलमवरनं मुन्नारला निघालो. बाय.